महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका जिंकण्यासाठी महायुतीला लाडक्या बहिणींनी मोठ्या प्रमाणात मदत केली. याच लाडक्या बहीण योजनेमुळे महायुती बहुमतामध्ये सत्तेत आली. प्रचारावेळी लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन महायुतीकडून करण्यात आलं होतं. आता लाभ घेत असलेल्या लाडक्या बहिणींना नवीन सरकारकडून एकवीसशे रुपये कधी मिळणार याची अपेक्षा आहे. या योजनेमध्ये लाभ घेणाऱ्या लाभार्थी महिलांमध्ये मुस्लिम महिलांचं प्रमाण देखील अधिक आहे. हाच मुद्दा पकडून भाजपचे आमदार nitesh rane यांनी सरकारला एक आव्हान केलं आहे. sindhudurgaमध्ये nitesh rane यांच्या नेतृत्वामध्ये hindu nyaay yatra निघाली. या मोर्चामध्ये बोलताना nitesh rane यांनी थेट मुस्लिम महिलांना लक्ष्य केलं आहे. nitesh rane बोलताना म्हणाले, bangladeshमध्ये आमच्या हिंदू बांधवांवर, भगिनींवर अत्याचार केले जात आहेत. आमच्या धर्मगुरूंना, हिंदू बांधवांना ठेचून मारलं जात आहे. त्यामुळे आम्ही हा मोर्चा आज काढला आहे. bangladeshातील हिंदू बांधव हे एकटे नसून महाराष्ट्रातील हिंदू त्यांच्या सोबत आहेत, हेच आम्हाला सांगायचं आहे, असं nitesh rane म्हणाले. तसंच लाडकी बहीण योजनेविषयी बोलताना nitesh rane म्हणाले, मुस्लिम कुटुंबात दोन पेक्षा जास्त अपत्य असतील तर अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ देऊ नये अशी आमची मागणी आहे. कारण मतदान करताना यांना मोदी नको असतात, हिंदुत्वाच्या विचारांचं सरकार यांना नको. मात्र सरकारी योजनांचा जास्त प्रमाणात लाभ घेणारे मुस्लिम कुटुंब असतात, असा दावा nitesh rane यांनी केला आहे. यासोबतच बोलताना nitesh rane म्हणाले, योजनेच्या लाभार्थींच्या यादीमध्ये जास्तीत जास्त मुस्लिम महिला आहेत. त्यामुळे मी devendrafadnavis यांना विनंती करणार आहे की आदिवासी समाज वगळून ज्यांना दोन पेक्षा जास्त अपत्य असतील त्या कुटुंबांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून वगळावं, असं nitesh rane यांनी म्हटलं आहे.